तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे. धावत येणारे मायबाप पोरीला शेवटचं हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयाला घेऊन आहे. आज vlog असणार नाहीये. तर आपण आज 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, पण खऱ्या अर्थाने आपण महिला किंवा स्त्रिया स्वातंत्र्य उपभोगतोय का? देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, परंतु खऱ्या अर्थाने सगळ्या आपल्या ज्या काही मुलीबाळी आहेत त्या स्वातंत्र्य उपभोगतायत का, हा खरं तर एक चिंतेचाच विषय म्हणावा लागेल. कारण आत्ता ज्या विषयाला मी हात घालणार आहे तर तो खूप दिवसापासनं म्हणजे बोलावं असं वाटत होतं, कारण की एक ना अनेक घटना घडतात, पण आपण शक्यतो कसा विचार करतो की हा विषय जर मी मांडला तर पुढची लोक याला कशी घेतील, जे पाहतायत त्या महिला असू देत पुरुष असू देत ते या गोष्टीला कसं घेतील, किंवा एक लोकापवादाचं भय म्हणजे त्या गोष्टीला घेऊन काही जण निगेटिव्ह आस्पेक्ट उचलू शकतात की काय व्ह्यूजसाठी हे सगळं केलं किंवा मग व्ह्यूज मिळाव्या म्हणून या विषयावरती ही बोलतीये वगैरे. तर सगळ्यात पहिला विषय म्हणजे या व्हिडिओचं मॉनिटायझेशन ऑफ असणार आहे, कारण की पैशासाठी हा व्हिडिओ असणार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला वाटलं की हा विषय आणखी लोकांपर्यंत पोहोचवावा तरच लाईक करा, अदरवाईज नका करू. पण मी आज बोलायचं ठरवलं. सगळ्यात पहिलं तर निर्भया रेप केस, ज्याच्यामुळे अख्खा भारत आपला हादरला होता आणि त्यावेळी सगळेच आपण सुन्न झालो होतो की माणुसकी आहे की नाही हा प्रश्न तर होताच. त्यानंतर वारंवार अशा घटना घडतात, आपण तेवढ्यापुरते चिडतो किंवा एकदम असे हे होतो की काय चाललंय हे, आणि त्यानंतर परत तो विषय आपण विसरून जातो. तर मला वैयक्तिक म्हणजे खूप वेळा असं वाटलंय की या विषयावरती आपण बोलायला हवं, कारण की आपण समाजाचं देणं लागतो आणि त्याच्यामध्ये मुलगी म्हणून जी गोष्ट मला हादरवून सोडते ती साहजिकच तुम्हाला सुद्धा सोडणारच आहे. अशीच घटना घडली आहे. आता सध्या ज्या काही बातम्या वगैरे तुम्ही ऐकताय, Kolkata मध्ये एक महिला ट्रेनी डॉक्टर तिच्यासोबत घडलेली घटना, म्हणजे तिच्यावर रेप केला गेला, त्यानंतर ज्या काही गोष्टी की पुराव्या मिटवण्याचा प्रयत्न येत्या, ह्या तर गोष्टी आहेतच, परंतु ही गोष्ट कधी थांबणार का, किंवा सतत प्रश्न पडतो की मुली कितपत सुरक्षित आहेत बघा. आता जेव्हा निर्भयावरती बलात्कार झाला होता तर त्यावेळी काय बोललं गेलं की एवढ्या रात्रीचं ती बस मध्ये म्हणजे तिच्या बॉयफ्रेंड सोबत फिरत होती म्हणून तिच्यासोबत हा प्रकार घडला. काही विघ्नसंतोषी लोकांनी हे वाक्य वापरलं. त्यानंतर जेव्हा दर्शना पवार जी MPSCचा अभ्यास करत होती आणि त्या मुलीने यश प्राप्त केलं होतं आणि एक अधिकारी म्हणून ती आता मिरवत होती, तेवढ्यातच तिचं ते स्वप्न धुळीस मिळालं आणि ती तिच्या मित्रासोबत ट्रेकिंगला गेली आणि म्हणून त्याने तिचा खून केला असं म्हणण्यात आलं. म्हणजे कुठेतरी तिची पण त्याच्यात चूक आहे, निर्भयाची पण चूक आहे, का तर ती तिच्या मित्रासोबत एवढ्या रात्रीचं का गेली. बरं ठीक आहे, ह्या पण गोष्टी आपण मान्य करू. त्यानंतर म्हणजे प्रत्येक वेळी मुलीचीच कशी चूक आहे, किंवा मग मुलींनी छोटे कपडे घातले की मुलांना वेगळंच काहीतरी त्यांच्याविषयी वेगळ्याच भावना निर्माण होतात आणि म्हणून त्यांचा खून होतो किंवा बलात्कार होतो असं म्हटलं जातं. ठीक आहे, हे पण मान्य आहे. त्यानंतर अक्षता म्हात्रे, आत्ता काही दिवसांपूर्वी घडलेली घटना आहे. त्याच्यात तिचं तिच्या नवऱ्याशी आणि सासूबाईंशी भांडण झालं आणि त्यानंतर ती घर सोडून मंदिरात आश्रय घ्यायला गेली. साहजिकच बघा, प्रत्येकाला आपले आपले प्रश्न माहिती असतात की ती माहेरी का नाही गेली याच्यावर आक्षेप घेतला गेला. ती जर मंदिरात गेली नसती तर ती वाचली असती असं पण बोललं गेलं. आता मला सांगा, देवस्थानासारखे पवित्र जे ठिकाण आहेत तिथं एखादी मुलगी आश्रयासाठी गेली किंवा काही सुचतच नसेल, घरातून बाहेर जेव्हा ती पडली किंवा वाद झाला त्यानंतर म्हणते जा तुझ्या माहेरी किंवा तुझ्या तुझ्या घरी जा. पण तिथले काही प्रश्न असतात की आई वडिलांना विचारणारे लोक असतात की तुमची मुलगी माहेरी कशी काय आली, किंवा तिथे भाऊजाई असते ती म्हणत असते की आता ही पिढा आणखी कुठे मी सांभाळणार, आणि त्यावरून परत घरात क्लेश, वाद, ह्या सगळ्या गोष्टी तर म्हणजे जगमान्य आहेत, परंतु तरीही लोकांनी तिच्यावर बोट उचललं की ती मंदिरात आश्रय घ्यायला गेली म्हणून तिच्यावर तिथल्या पुजाऱ्यांनी बलात्कार केला आणि म्हणून तिचा खून झाला, किंवा हे दुष्कर्म घडलंच नसतं जर ती डिरेक्टली तिच्या आई वडिलांच्या घरी गेली असती, हे पण मान्य आहे. आता यानंतरची पुढची घटना जी की आत्ता आत्ताची ताजी घटना आहे ती म्हणजे यशस्वी शिंदे, जिचा उरणमध्ये खून झाला आणि असंही म्हटलं जातं की म्हणजे ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये तिची पण चूक होती, कारण की ती त्या मुलाला भेटायला गेली होती आणि CCTV फुटेजमध्ये त्या गोष्टी दिसलेल्या आहेत की ते दोघं तिथून जात असताना, तर मग त्याच्यात तिच्या चारित्र्यावरती पण काही लोकांनी समाजातल्या संशय घेतला की तिचंच त्याच्याशी अफेअर होतं किंवा तिच्या बॉडीवर टॅटू सापडला या त्या गोष्टी, पण त्यामागची सत्यता कुणीही पडताळून न पाहता डिरेक्टली कमेंट पास करतात की म्हणजे मेलेल्या व्यक्तीलाही सोडत नाहीत लोक, ज्यांनी अन्याय सहन केलाय किंवा ज्यांच्यावरती ती घटना घडली आहे, जे विक्टीम आहेत त्यांना सुद्धा सोडत नाहीत, डिरेक्टली बोलतात, कमेंट करतात की कुठेतरी ह्यांच्या चुका आहेत म्हणूनच ती मुलं तसं करू शकली. तर ह्यांनी जर म्हणजे नसतं हे केलं तर असं झालं नसतं. बरं, हे सगळं मान्य आहे. आता मला सांगा, बऱ्याचदा आपण पेपरला किंवा न्यूजमध्ये किंवा व्हिडिओ सुद्धा पाहत असतो social मीडियावरती की अगदी 8 महिन्याची छोटीशी चिमुकली की ज्या बाळाला शी आणि शू मधला फरक कळत नाही, म्हणजे शिशु अवस्थेतली ती मुलगी, तिच्यावरती काही लोक बलात्कार करणारे इतके वाईट प्रवृत्तीचे आहेत. तर त्या मुलीचा कपडे शॉर्ट घालण्याशी किंवा कुठल्या बॉयफ्रेंड सोबत फिरायला जाण्याशी किंवा तिने घरच्यांना फसवून काहीतरी वेगळं काही केलेलं असेल किंवा कुठल्या मुलाशी तिचा कॉन्टॅक्ट किंवा तिच्याकडे मोबाईल, असा काहीही प्रकार तर नसेल ना. त्या मुलीसाठी सुद्धा असे विचार ठेवणारे आणि तेवढ्या छोट्या बाळांसोबत सुद्धा रेप करणारे अक्षरशः राक्षसी प्रवृत्तीची माणसं या समाजात आजही उजळ माथ्याने मिरवतात. तर याच्यासाठी आपण काय बोलावं हे तुम्ही मला सांगा. इथं पण त्या बाळाची चूक काय असू शकते? कारण की मेंटॅलिटी जर पाहिली तर खरी चूक किंवा खरा दोष एखाद्या पुरुषाच्या मनातल्या त्या भावनेचा आहे की तो त्या व्यक्तीला इतक्या वाईट नजरेने पाहतो की ते छोटं बाळ आहे की एक वयोवृद्ध 60 वर्षाची आजी आहे याच्याशी त्याला देणं घेणं नसतं. तर त्यावेळी तुम्ही कुणाला दोष द्याल? बरं, या पलीकडे जाऊन आत्ता सध्या जी गोष्ट घडली आहे किंवा जी घटना घडली आहे Kolkata मध्ये एका महिला ट्रेनी डॉक्टर सोबत, तर मला सांगा त्या मुलीची काय चूक होती? त्याच्यात ना तिचा बॉयफ्रेंड होता, ना ती रात्रीच्या वेळी कुणा मित्रासोबत बसमधून फिरत होती, ना ती कुठे ट्रेकिंगला गेली होती. ती तिचं काम करण्यासाठी, तिची 36 तासाची ड्युटी बजावण्यासाठी ती ड्युटीवर गेली होती. तिला रात्रीची शिफ्ट होती, तर तिने तिचं काम पूर्ण केल्यानंतर जेव्हा थोडंसं विश्रांती घ्यायची म्हणून ती त्या रूममध्ये गेली आणि त्या ठिकाणी तिच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तर याच्यामध्ये आता तुम्ही असं म्हणणार का की नाही, तिने रात्रीच्या वेळी ड्युटीच करू नये? आणि विशेष गोष्ट म्हणजे तिने तिथे पोहोचल्यानंतर तिच्या आईला कॉल केला की मी ड्युटीवरती आता आली आहे, तू झोप. कुठल्याही आईवडिलांना म्हणजे कामाच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही जाता तर कन्सिडर केलेलं असतं किंवा असं आपण गृहीत धरतो की सुरक्षित ठिकाण आहे आणि आपली मुलगी आता सुरक्षित आहे, कामावरती पोहोचली आहे, तिची ड्युटी झाल्यानंतर परत मग तिथून पुढे ती घरी पोहोचेपर्यंत कुठेतरी मनामध्ये सेफ्टीचा विषय असू शकतो. पण जेव्हा तिच्यासोबत ती ज्या हॉस्पिटलमध्ये काम करते तिथेच बलात्कार होतो, तोही इतका अमानुषपणे आणि इतक्या विचित्र पद्धतीने, तर मला सांगा आता इथे तुम्ही कुणाला दोष देणार? हे मला बोलायचं होतं ते खूप खूप दिवसापासून, पण कुठेतरी इतक्या वाईट वृत्तीचे पण समाजात लोक आहेत की त्या ज्या व्यक्तीने त्याच्यावरती बोलले त्याला पण कमेंट करणार की का बोलतेय ही व्ह्यूजसाठी किंवा $4साठी. तर ही भीती पण कुठेतरी मनात असते. त्यामुळे मी विचार केला बोलायचं, आपण याचं मॉनिटायझेशन ऑफ ठेवायचं. हा व्हिडिओ व्ह्यूजसाठी नाही, तर मी सुद्धा एक मुलगी आहे आणि मला जे काही वाटतंय त्या घटनेविषयी त्याविषयी मला व्यक्त व्हायचंय. या सगळ्यामध्ये शॉर्ट कपडे घालणं किंवा मग खूपच मॉडर्न राहणं किंवा बॉयफ्रेंड सोबत फिरणं, रात्री उशिरा बाहेर फिरत असणं, या गोष्टीचा कुठे काहीतरी संबंध येतो का या ट्रेनी डॉक्टरच्या बाबतीत? आता तुम्ही असं म्हणाल का की सगळी कामं किंवा आई वडिलांनी जे काही आपल्यावरती मेहनत घेतली आहे, शिक्षण दिलंय एवढं सगळं आणि त्यासाठी रात्रीचा दिवस केलाय शिकवण्यासाठी, त्या आई वडिलांची स्वप्न किंवा वैयक्तिक आपली स्वप्न की मी एक डॉक्टर बनणार, मी इंजिनियर बनणार किंवा मी आणखी काही वेगळं करणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी सगळं सोडून द्यायचं किंवा मग असं म्हणायचं का की नाही मी सुरक्षित नाही तर मी आता नाही घराबाहेर पडणार? तर नेमकं करायचं काय? मुलींनी आता कामाच्या ठिकाणी पण जायचं नाही, अशातलीच ही गत झालेली आहे म्हणायला हरकत नाही. तर मला कुठेतरी असं वाटतं की हा सगळा दोष कपड्यांचा किंवा वेळेचा किंवा ठिकाणाचा किंवा एकटा असण्याचा नसून दोष तुमच्या मानसिक विकृतीचा आहे, नजरेचा आहे आणि तुमच्या विचारांचा आहे. आजही समाजामध्ये बायकोला सपोर्ट करणारे किंवा आपल्या बहिणीला, आईला सपोर्ट करणारे खूप सारे पुरुष आहेत, पण तुलनेने वाईट प्रवृत्तीचे सुद्धा पुरुष आहेत. आणि मला कुठेतरी असं वाटतं एक मुलगी म्हणून की आज ही वेळ त्या टिपिकल मी ज्यांची नावं घेतली त्यांच्यावर आलेली असली तरी उद्या ती वेळ आपल्यावर येऊ शकते, आपल्या घरातल्या मुलीवर येऊ शकते, आपल्या बहिणीवर येऊ शकते किंवा आपल्या मैत्रिणीवर येऊ शकते. तर हे आणखी किती दिवस आपण सहन करणार आहोत? आणि मला सांगा, एवढं शिक्षण शिकवायचं, सगळ्या गोष्टी करायच्या आपल्या आईवडिलांनी आणि या धास्तीमध्ये आता त्यांनी राहायचं का की आता मुलगी ड्युटीवर गेली आहे तर ती सुरक्षित येते का नाही, रात्रभर त्यांनी जागीच राहायचं का की माझी मुलगी आता वापस येईल की नाही, या भीतीपोटी असेच दिवस काढायचे का? किंवा हे कितपत योग्य वाटतं? कारण की प्रत्येक व्यक्तीने जर ठरवलं, प्रत्येक मुलाने जर ठरवलं की माझी आई जर ह्या ठिकाणी असेल किंवा माझी बहीण जर या ठिकाणी असेल, ज्या व्यक्तीबरोबर आपण असं वागायचा विचार करतोय तिच्या जागी माझी बायको असेल तर मी असंच करेन का, किंवा माझी बहीण असेल तर मी असाच वागेन का? हा प्रश्न प्रत्येक पुरुषांनी स्वतःला विचारण्याची गरज आहे जे अशा मनोवृत्तीचे आहे. आपण आपल्या मुलीला धडे देत असतो की बाई 7च्या आत घरात ये आणि 7च्या आत घरात आलेली मुलगीच सभ्य किंवा सगळ्या गोष्टी असं आपण म्हणत असतो, पण पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या आपल्या समाजाचा, भारतीय अर्थव्यवस्थेचा 50% हिस्सा असणाऱ्या महिला त्यात सुरक्षित नाहीयेत, तर भारतीय अर्थव्यवस्थेचं काय होईल? हे सगळंच सोडून द्या. आपण स्त्रीला आपल्या पुराणामध्ये, इतिहासामध्ये देवीच्या रूपात पाहतो, पूजतो, वंदनीय मानतो, पण देवीचं तिला स्थान देणं तर खूप दूरची गोष्ट आहे. एक माणूस म्हणून तरी तिला जगू द्यायला हवं आणि तितक्या पोक्तपणे, तितक्या निर्भीडपणे ती घराबाहेर पडू शकेल. रात्रीची वेळ असो, दिवसा असो, निर्धास्तपणे ती जेव्हा तिच्या कामाच्या ठिकाणी जाऊ शकेल, अशी स्थिती या भारतात होईल तेव्हाच भारताला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं असं आपण म्हणू शकतो. सध्या तरी मला वाटत नाही भारत स्वतंत्र आहे, कारण की एकूण लोकसंख्येच्या 50% महिला आहेत आणि 50% लोकसंख्या ज्या देशाची अजूनही भीतीत, दडपणात आणि वाईट मनोवृत्तीच्या पुरुषी अहंकाराच्या दडपणाखाली दबून आहे, अशी जर अवस्था असेल तर तो देश कशा पद्धतीने विकसनशील राष्ट्रातून विकसित राष्ट्र बनेल हा मात्र मोठा मुद्दा आहे असं मला वैयक्तिक वाटतं. की आत्ता घरातून मुलगी गेली आहे परंतु ती वापस येईल का, किंवा जॉब करणाऱ्या त्या मुलीला वैयक्तिक असं आहे की मी आता ड्युटीवर जाते पण घरी वापस येईन का, अशी जर अवस्था असेल तर ते राष्ट्र कशा पद्धतीने कधीतरी विकसित राष्ट्र बनू शकेल. तर काही जणी म्हणतील की तुझ्या एका व्हिडिओनी काय फरक पडणार आहे. बघा, ज्यावेळी सीता मातेला रावण हरण करून घेऊन गेलेले तर त्यावेळी रामांना तो जो काही पूल आहे सेतू बांधण्यामध्ये खारुताईने सुद्धा तिचा वाटा उचलला होता. आणि प्रत्येकानेच जर ठरवलं की आपण आपला खारुताईचा वाटा उचलायचा आणि या विषयावरती ओपन अप व्हायचं, बिंदासपणे बोलायचं आणि हा विषय इतका ताणून धरायचा, सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन कुठेतरी या सगळ्याच ज्या महिला आहेत किंवा पुढे जे काही होणारे अन्याय अत्याचार आहेत, जे काही बलात्कार आहेत तर ते थांबावे यासाठी जर या गोष्टीवरती कडक शासन किंवा तोपर्यंत जो दोषी आहे त्याला शिक्षा होत नाही किंवा त्याला एकदम भयंकर मधली मोठ्यात मोठी शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वचक बसणार नाही आणि बाकी जी लोक अशी कृत्य करू पाहतात त्यांच्या त्या मानसिकतेला कधीच आळा बसणार नाही. त्यामुळे खरं तर ही जी नैतिक मूल्य आहेत ती घरातून असायला हवीत. सुरुवातीपासून आपण आपल्या मुलांना नॉलेज द्यायला हवं किंवा आता मुलीला आपण म्हणतो 7च्या आत घराबाहेर जायचं नाही, तसंच मुलासाठी सुद्धा 7च्या नंतर तू कुठे होतास हा प्रश्न आई वडिलांनी नक्कीच विचारायला हवा. मुलगा आहे म्हणून तू स्वैराचार कर, कितीही भटक, रात्री उशिरा घरी ये, मित्रांसोबत टवाळक्या करत फिर, तरीही आई वडील विचारत नसतील तर कुठेतरी तुम्ही खतपाणी घालताय चुकीच्या प्रवृत्तीला. आणि हे पण लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही इतकं मुकार मुलांना सोडताय किंवा एवढं मोकळे पण देताय तर त्यावेळी आई वडील म्हणून मी, इन्क्लुडिंग मी, माझं सुद्धा कर्तव्य आहे की मी माझ्या स्त्रीला चांगली मूल्य देणं किंवा त्याला विचारणं की बाळा आता 7 वाजले, तू कुठे जातोयस, मला सगळ्या माहिती, सगळे अपडेट दे.
या गोष्टीचं म्हणजे जितकं मुलीसाठी बंधन आहे तितकंच मुलासाठी सुद्धा प्रत्येक आई वडिलांनी जर केलं तर कदाचित ही मानसिकता हळूहळू कमी होईल असं मला वाटतं. तर काही जणी म्हणतील की एवढा काय फरक पडणार आहे, तर मला फरक पडतो. आणि मला असं वाटतं की एक एक करून अनेक बनतात. आणि बघा, कुठल्याही एका व्यक्तीपासून जेव्हा सुरुवात होते तेव्हाच मग पुढे जाऊन ते झुंड बनत असतं. त्यामुळे मग एक एक मध्ये एकचाच फरक आहे. तर सगळ्यांनी मिळून एक एक करून एकत्र आले तर खूप मोठा एक जमाव होऊ शकतो. आणि प्रत्येकाने जर या गोष्टीवर आवाज उठवला तर कदाचित ज्या कोणी महिला आहेत ज्यांच्यासोबत ह्या घटना घडलेल्या आहेत तर त्यांना न्याय मिळेल आणि पुढे ज्यांच्यासोबत अशा काही घटना होणार आहेत तर त्या रोखल्या जाऊ शकतील. त्यामुळे मला वाटतं की या विषयावरती बोलणं गरजेचं आहे, एक स्त्री म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून. आणि कोण जाणो की कशी वेळ कुणावरती कधी येईल. आज दुसऱ्यावर, उद्या आपल्यावर येऊ शकते, परवा आपल्या आणखी जवळच्या आप्तजनांसोबत ह्या घटना घडू शकतात. जेव्हा स्वतःवर बेतते त्याच वेळी आपण खडबडून जागे होतो की नाही, हे सगळं झालंय ना, त्यांच्यासोबत झालंय, आपल्याला काय करायचं. पण कुठेतरी एक माणुसकी म्हणून तरी आपण या गोष्टीवरती बोललं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीला आळा बसावा यासाठी आपल्या परीने जे प्रयत्न शक्य आहेत ते करायला हवेत. माझ्याकडे social मीडिया हे माध्यम आहे, त्यामुळे मी विचार केला की आजच्या दिवशी आपण आपल्या देशाप्रती, आपल्या समाजाप्रती या गोष्टीवरती जर बोललो किंवा इवन हे माझं कर्तव्यच आहे, मी माझं कर्तव्य करतेय, मी तरी माझा एक पाऊल उचललाय, नक्कीच फरक पडतो आणि बोललं पाहिजे. जर तुम्ही बोलत नसाल, जर तुम्ही व्यक्त होत नसाल, जर तुम्ही कुठले अन्यायाविरोधात आवाज उठवत नसाल तर तुम्ही सुद्धा तितकेच दोषी आहात असं म्हणायला हरकत नाही. कारण अन्याय करणाऱ्या एवढाच अन्याय सहन करणारा सुद्धा दोषी असतो. त्यामुळे आपण आपल्या परीने जे काही इनिशिएटिव्ह घेता येतात ते नक्कीच घ्यायला हवेत. सो मला कुठेतरी वाटलं की या रूपाने तरी आपण त्यांना श्रद्धांजली देऊ शकतो आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओचा घाट घातला. तर बघा, तुमच्या आसपास, तुमच्या घरात, तुमच्या दारात हे जिथे कुठे पुरुष मंडळी आहेत तर प्रत्येकाला ह्या गोष्टीची जाणीव आपण करून द्यायला हवी की तुमच्या एवढेच आम्ही सुद्धा इक्वल आहोत आणि आम्ही नसू तर हे जग, ही सृष्टीच निर्माण झाली नसती किंवा तुम्हीही जन्माला आला नसता. तर त्यामुळे हा विचार प्रत्येकाने केला तर ही वेळ येणार नाही. सध्या ज्या वातावरणात आपण जगतोय, ज्या दहशतीखाली आपण वाढतोय किंवा जे काही आपण भोगतोय, ऐकतोय, तर त्या सगळ्यावर मला थोडं काहीतरी तुम्हाला वाचून दाखवायचंय. काल माझ्या मोबाईलवरती सायंकाळच्या वेळी सहज एक मेसेज आला आणि तो वाचल्यानंतर मला वाटतं की म्हणजे कितीही निकृष्ट दर्जाची व्यक्ती असेल किंवा कितीही खंबीर काळजाची व्यक्ती असेल तरी त्या व्यक्तीचं काळीज कळवळणार नाही असं अजिबात होणार नाही. एकदम म्हणतात ना ते खूप मन असं हे लावून टाकणारी ही घटना आहे. आणि ते लिहिलेलं आहे स्वाती रुकडे यांनी, तर याचं सगळं क्रेडिट त्यांचं आहे. फक्त मी तुम्हाला ते कसं त्यांनी ते एक्सप्लेन केलं ते वाचून दाखवते. 31 वर्षाची ट्रेनी डॉक्टर स्वप्न घेऊन उतरलेली 36 तासाच्या ड्युटीवर. घरी फोन होता, आई सगळं ठीक आहे, मी जेवले, थोडी विश्रांतीची पाठ टेकायला म्हणून जाते. पहाटेचे 3 वाजलेले, सगळे सामसूम. तेवढ्यात कोणीतरी अंगाला हात लावतं. ती घाबरून जागी होते, हात झटकते, मग जबरदस्ती होते. आधी एक, मग दोन, मग तीन आणि अजून किती जण उपभोग घेत होते. तिचा आक्रोश ऐकू जात होता, पण शेजारी खोली दुरुस्ती सुरू होती, त्यामुळे कोणाला तो ऐकू आला नाही. आक्रोश करून शरीर थंड पडलं. आधी होते तिच्या स्त्रीत्वाचं आणि स्वप्नांची हत्या आणि मग उरतात त्या फक्त शरीरावरच्या उपभोगलेल्या जखमा. चष्मा फुटून काचा घुसलेल्या रक्तरंजित डोळे, फाटलेले ओठ, दाबलेला गळा, स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नातील रक्ताळलेली नखे, शरीरावरचे असंख्य वार, जांघेची हाडे मोडेपर्यंत पसरवलेल्या मांड्या, जखमी गुप्तांग आणि वरील वर्णनात न दिसणारे बोचरेपण. सकाळी उशिरा आईबाबांना फोन जातो, तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे. धावत येणारे मायबाप पोरीला शेवटचं बघायला तळमळत होते. जन्मदात्यांनाही आत सोडले जात नव्हते. आत सुरू होता पुरावे नष्ट करण्याचा नियोजित कार्यक्रम. सगळं पूर्ण होतं. मुलीला जखमी नग्न अवस्थेमध्ये बघणारे आई बाप ओळखतात ही आत्महत्या नाही. पोलीस येतात, विचारपूस होते, पब्लिक जमा होते. जनतेच्या आक्रोशाने डमी आरोपी त्यांच्यातीलच ट्रेनी पुरुष डॉक्टर समोर येतो. गुन्हा पण कबूल करतो, अटक होते, विषय बंद. अनुत्तरित प्रश्न. पोस्टमॉर्टममध्ये तिच्या योनीत मिळालेले 151 ग्राम वीर्य जे एकट्या त्या आरोपीचं आहे असं भासवून सामूहिक बलात्कार दाबला जाणे. अचानक दुरुस्तीच्या नावाखाली घटनास्थळाच्या पलीकडील खोली फोडायला सुरुवात होणे. बलात्कारात सामील मोठा चेहरा लपवण्यासाठी खोटा आरोपी उभा करणे, ज्याच्याजवळ ही घटना कशी घडली याचे उत्तरही नसणे. मृत बॉडीजवळ आरोपीचा ब्ल्यूटूथ टाकणे व त्या पुराव्याच्या आधारे त्याला अटक करणे. सगळंच विसंगत.
15 ऑगस्टच्या रात्री मोर्चा निघतो तिच्यासाठी. हतबल कायदा उभा असतो मूग गिळून. मग निघतात पाठीशी घालणारे मोठे आदेश आणि 78व्या स्वातंत्र्यदिनी या आयुष्यातून मुक्त होणारे हे स्वातंत्र्य. आझादी मुबारक हो दुसरी निर्भया, आझादी मुबारक हो. स्वाती रुकडे. या याच्यावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल, हा एक चेहरा नाहीये किंवा एक व्यक्ती नाहीये, तर हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे. कारण की हे नॅचरल नाहीच आहे जे आपण स्पर्मविषयी आणि त्या सगळ्या गोष्टीविषयी ऐकलंय आतापर्यंत न्यूजमध्ये जे काही आपण पाहत आहोत, तर त्यावरनं तर याच्यामध्ये कोणीतरी मोठा चेहरा आहे म्हणून तो विषय दाबला जाणे आणि खऱ्या आरोपीला मोठ्यात मोठी शिक्षा व्हावी एवढीच इच्छा आहे. असंच वाटतं की आई वडिलांच्या डोक्यावरती किंवा स्वतः शिकणाऱ्या मुलींच्या मनात हे दडपण राहायला नको की आपण शिक्षण घेऊन पुढे जेव्हा ड्युटीसाठी बाहेर जाऊ, म्हणजे क्षेत्र कुठलंही असू देत, पण आपण कोणतंही काम करताना जेव्हा घराबाहेर पडू तेव्हा आपण सुरक्षित आहोत का, किंवा मग आता मुलींना पुढे शिकवायचं की नाही, हा प्रश्न आई वडिलांसमोर येऊ नये. कारण सुरक्षिततेचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सेफ्टी जर नसेल तर पुढच्या गोष्टी खूपच अवघड आहेत. थोडक्यात सांगायचं एवढंच की आता यापुढे पुन्हा अशा गोष्टी म्हणजे पुन्हा ही दुसरी निर्भया आणि आता तिसरी निर्भया असं व्हायला नको एवढंच वाटतं. कारण की गोष्टी खूप जास्त गंभीर आहेत आणि प्रत्येकाने याच्यावरती बोलावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे अवेअरनेस वाढेल आणि प्रत्येकाला ज्यांची मानसिकता या लेवलची आहे त्यांना एक धसका बसला पाहिजे की नाही, आपण ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत, कारण हे असं केल्यानंतर एवढी मोठी शिक्षा आपल्याला बसते किंवा एवढ्या मोठ्या शिक्षेला सामोरं जावं लागतं, तर कुठेतरी त्या मानसिकतेला आळा बसेल. आणि येस, एवढंच मला म्हणायचं होतं. तर बोलण्याने फरक पडतो, तुम्ही सुद्धा बोला. कारण आत्ता तरी आपण सगळे एकत्र येऊ आणि या अन्यायाविरुद्ध आवाज उठवू आणि जे काही घडलेले कृत्य आहेत तर त्या बदल्यामध्ये म्हणजे कुठेतरी न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करू. प्रत्येकाने यासाठी तरी कमीत कमी आपला खारुताईचा वाटा नक्कीच उचलावा असं मला वाटतं. याच्याने खूप फरक पडतो, निश्चितपणे फरक पडतो. नमस्कार.